संसदेत सध्या हिवाळी अधिवेशन सुरू आहे. या अधिवेशनात आज संविधानावर चर्चा झाली. यावेळी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी संविधानावर बोलताना केंद्र सरकारवर विविध मुद्द्यांवरून जोरदार हल्लाबोल केला. संसदेत बोलताना राहुल गांधींनी म्हटलं की, ज्या प्रकारे द्रोणाचार्यांनी एकलव्याचा अंगठा मागितला होता, अगदी त्या प्रकारे देशातील युवकांचा अंगठा, शेतकऱ्यांचा अंगठा कापण्याचं काम हे सरकार करत आहे. तसेच राहुल गांधींनी संसदेतील भाषणात शेतकरी आंदोलन, अग्निवीर योजना, पेपर फुटीसह हाथरस घटनेच्या मुद्द्यांवरून सरकारवर हल्लाबोल करत सावरकरांनी संविधानापेक्षा मनुस्मृतीला वरचं स्थान दिल्याचं विधान राहुल गांधींनी संसदेत बोलताना केलं. संविधान आमचा विचार आहे, मात्र आरएसएसनं नेहमी मनुस्मृतीची तळी उचलून धरली. आज देशात जे इमानदारीनं काम करतात त्यांचा अंगठा कापण्याचं काम सरकार करतं. देशातील गरिबाचा अंगठा कापण्याचं काम केलं जातंय. आज देशातील तरुण सकाळी 4 वाजता उठून वेगवेगळ्या परीक्षांची तयारी करतात. हजारो तरुण दररोज सकाळी उठून ग्राउंडची तयारी करतात आणि आर्मीमध्ये भरती होण्याचं स्वप्न पाहतात. पण केंद्र सरकारनं अग्निवीर योजना लागू करून त्या तरुणांचा अंगठा कापण्याचं काम केलं. देशात अनेक ठिकाणी पेपर फुटल्याच्या घटना घडल्या. तब्बल 70 वेळा पेपर फुटल्याच्या घटना समोर आल्या, तेव्हा देखील सरकारनं देशातील तरुणांची बोटं कापण्याचं काम केलं, अशा शब्दात राहुल गांधींनी केंद्र सरकारला घेरलं. दिल्लीच्या बाहेर तुम्ही शेतकऱ्यांना रोखून त्यांच्यावर लाठीचार्ज केला. ते शेतकरी सरकारकडे काय मागतात तर MSP, त्यांच्या शेती पिकाला योग्य दर मागतात. हे सरकार मात्र अदानी आणि अंबानीचा फायदा करण्याचं काम करतं आणि शेतकऱ्यांचा अंगठा कापण्याचं काम करतं. संविधानात असं कुठेही लिहिलेलं नाही की पेपर फुटले पाहिजेत, अग्निवीर योजना राबवली जावी, असं संविधानात कुठंही नाही, अशी टीका राहुल गांधींनी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.